Satya Marathi news live.
नमस्कार, सत्य मराठी न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लोहा तहसीलच्या अंतर्गत मारतळा हातनी येळी या भागामध्ये आलेलो आहोत. इथे मोठ्या प्रमाणामध्ये अ, सोलिंग अ, ढब्बर मोठ्या प्रमाणात उत्खनन होत आहे. माती आणि रेती वाळू हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनित होत आहे. शा- शासनाचा महसूल खूप मोठ्या प्रमाणात बुडत बुडत आहे. त्याच्यामध्ये मंडळ अधिकारी संबंधित पवार मॅडम, अ, तलाठी पवार असे आणि लोहा तहसीलचे तहसीलदार यांनी संगमत करून यांना रॉयल्टी देत आहेत. रॉयल्टी देऊन मोठ्या प्रमाणात उत्खनन होत आहे. शासनाचा मोठ्या प्रमाणात महसूल बुडत आहे. तरी शासनाने यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे जे सी बी आहे, इथे सोलिंग चालू आहे. त्याच्यामध्ये स्फोट करून स्फोट करून सोलिंग काढत आहेत आणि गिटी क्रेशला जात आहे. इथून बगर परमिशनचं सोलिंग चालू आहे आणि मोठमोठे खड्डे करत आहेत. हे मा- माळामध्ये माळ खणण्यासाठी परमिशन देत आहेत. तशी बिब तुम्हाला तर माहीतच आहे, बिबट्या बिबट्या आला आहे नांदेडमध्ये. त्याला जर असे माळ जर खणून जर माळा जर परमिशन दिली अं, मुरुम खणण्यासाठी तर तुला शहरामध्ये येण्यासाठी काहीच वेळ लागणार नाही. तरी शासनाने यांच्यावर मुरुम खणण्यावरती आणि जे सोलिंग आहे याच्यावरती तात्काळ कारवाई केली पाहिजे. मारतळा येळी या भागामध्ये मुरुम ढबर सोलिंग हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन होत आहे. हे बघू शकता जेसीबी, याच्यामध्ये मंडळ अधिकारी पवार मॅडम, तलाठी पवार, लोहा तहसीलच्या अंतर्गत इथे मारतळा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये इथे मुरुम आणि सोलिंग उत्खनन चालू आहे. माती पण चालू आहे. या एरियामध्ये रेती पण वाळू पण चालू आहे.
जास्त उत्खनन, भ्रष्टाचार.
खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये म- शासनाचा महसूल बुड बुडत आहे. तरी याच्यामध्ये तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना संगमत करून आणि तहसीलदार लोहा संगमत करून यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन माळ खणण्याला माळ खणण्यासाठी परमिशन देत आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे की खूप मोठ्या प्रमाणात नांदेडमध्ये बिबट्या आला आहे.